Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्लिश विषय कंपल्सरी आहे. मग सगळ्या स्पर्धा परीक्षा यामध्ये S S C, banking, railway, M P S C, सरळ सेवा, ज्या कोणत्या परीक्षा असतात तिथे तुम्हाला इंग्लिश विषय कंपल्सरी असतोच. आता इंग्लिश विषय सगळीकडे आहे म्हटल्यावरती सिलेबस जो आहे तो सेमच असणार आहे. मुळात ग्रामर हे सगळीकडे सेम असणार आहे, त्यामुळे परीक्षा पद्धतीनुसार प्रश्न विचारण्याचं स्वरूप वेगळं असू शकतं, वेटेज वेगवेगळं असू शकतं, मात्र जो अभ्यास आहे तो एकच आहे. त्यामुळे इंग्लिशच्या बाबतीत एक गैरसमज आहे की बँकिंग लेवलचं इंग्लिश करण्याची आपल्याला गरज नाही, आपण तर एम पी एस सीची तयारी करतो. पण अशा रिस्ट्रिक्शन्समध्ये स्वतःला अडकवण्यापेक्षा तुम्ही असा विचार करा की मुळात आपण इंग्लिश विषयच समजून घेऊयात, मग नंतर जरी परीक्षा पद्धती बदलली तरीही आपल्याला जास्त ताण येणार नाही आणि आपण जो काही अभ्यास केलेला आहे तो वेगवेगळ्या परीक्षांसाठी सुद्धा वापरू शकतो. त्यामुळे मुळातच मी पहिल्यापासून हेच सांगत आहे की तुम्ही विषय जसा आहे तसा समजून घ्या आणि रूल्सच असतात जे तुम्हाला ट्रिक्स आहेत असं बनवून सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही ट्रिक्स म्हणा किंवा मग रूल्स म्हणा, तुम्हाला अभ्यास तर करावाच लागतो. जरी ट्रिक्स बनवल्या तरी पण तुम्हाला त्यासाठी बेसिक गोष्टी माहिती असाव्याच लागतात, तरच त्या ट्रिक्स डेव्हलप होतात. त्यामुळे फार ट्रिक्सच्या मागे न लागता किंवा रेडीमेड नोट्स मिळवण्याच्या मागे न लागता विषय कसा आहे हे समजून घ्या आणि त्याची तुम्हाला एक खूप छान संधी मिळत आहे. आपली ही जी एस पी बक्षी यांची सिरीज आहे याच्या माध्यमातून अगदी बेसिकपासून सगळ्या गोष्टी मी प्रत्येक लेक्चरमध्ये डिस्कस करते. पुस्तकात फक्त जे सांगितले ते आपण अजिबात वाचून दाखवत नाही, त्या पलीकडे सुद्धा आपलं एक्सप्लेनेशन असतं. अशीच ही सिरीज तुम्हाला सुरुवातीपासून फॉलो करायची असेल तर तुम्ही आपल्या ग्रामर सेंटरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामध्ये जे प्लेलिस्ट टॅबमध्ये एस पी बक्षी यांची प्लेलिस्ट आहे ती एकामागे एक तुम्ही सिक्वेन्सनी लेक्चर बघण्यासाठी वापरू शकता. आजच्या लेक्चरमध्ये आपण नॉन फायनाईट व्हर्ब्सबद्दल डिस्कशन करत आहे. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमधल्या कुठल्याही परीक्षेचे जे काही प्रश्न असतात त्यांच्यासाठी हा एक खूप युजफुल टॉपिक आहे. आणि आत्तापर्यंत आपण इन्फिनिटिव्स आणि जिरंड्स हे नॉन फायनाईट वर्ब्समधले टॉपिक्स बघितलेले आहेत. आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, याचे आपण तीन पार्ट्स बघणार आहे आणि मग आपण प्रॅक्टिस एक्सरसाइजेस सोडवणार आहे. त्यामुळे आधीचे जे लेक्चर्स जर तुमचे पेंडिंग असतील तर ते बघून घ्या, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या लेक्चर्ससाठी मदत होईल. आजच्या लेक्चरला आता आपण सुरुवात करूयात. जिथे महत्त्वाचं वाटतं तिथे नोट्स काढायला विसरू नका. बेसिकली participles म्हणजे काय असतात तिथपासून आपण सुरुवात करूयात. हे जे participles असतात हे व्हर्बचे फॉर्म्स असतात, जे आपण व्ही वन व्ही टू वगैरे म्हणत असतो. त्यापुढे व्ही थ्री व्ही फोर हे जे असतात यांना आपण participles म्हणतो. हे जे शब्द आहेत, हे जे व्हर्ब्स आहेत, हे शक्यतो I N G किंवा ई डी, ई एन आणि टी असे प्रत्यय लावून बनवलेले असतात. आपण एक एक्झाम्पल बघूयात. लर्न हे आपलं व्हर्ब आहे, त्याचं जर आपल्याला I N G form बनवायचं असेल तर आपण काय बनवणार? लर्निंग.
जर आपल्याला तिथे पास्ट टेन्स दाखवायचा असेल तर तिथे आपण लर्न्ड हे पास्ट टेन्स वापरतो आणि व्ही थ्री जे आहे ते सुद्धा सेमच असेल. लर्न्ड सुद्धा असतं आणि लर्न्ड सुद्धा म्हटलं तरी चालणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ईडी किंवा ई एन असे प्रत्यय असतात. हे जे participles असतात ते आपण व्हर्ब सारखे सुद्धा वापरू शकतो किंवा मग ॲडजेक्टिव्ह सारखे सुद्धा वापरू शकतो. याबद्दलचा जो काही वापर आहे ते आपण एक्झाम्पल्सच्या माध्यमातून बघणार आहे. त्यापूर्वी इथे आपल्याला एक व्हर्ब दिलेला आहे, त्याचे जे वेगवेगळे फॉर्म्स आहेत त्यांच्याबद्दल डिस्कशन करूयात. प्रेझेंट फॉर्म म्हणजेच काय, व्ही वन फॉर्म आहे बर्न. जर आपण व्हर्बचा सेकंड फॉर्म वापरला असेल तर तो पास्ट टेन्समधला फॉर्म आपण बर्न्ट असा वापरतो. पास्ट पार्टिसिपल म्हणजे व्ही थ्री जे आपण बर्न्ट असंच लिहिणार आहे, आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे व्ही फोर ज्याला आपण I N G फॉर्ममध्ये लिहितो ते असतं व्ही फोर. आणि आपण जिरंड्ससुद्धा I N G फॉर्ममध्ये लिहित असतो. मात्र हे जे जिरंड्स असतात हे जरी V I N G form घेऊन आपण वापरले तरीही ती तिथे व्हर्बचं फंक्शन न करता नाऊनचं फंक्शन करतात. हा एकदम बेसिक जो फरक आहे यामध्ये जिरंड आणि पार्टिसिपलमध्ये तो आपण ऑलरेडी आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेला आहे. जर तुम्ही आज पहिल्यांदा हे लेक्चर बघत असाल तर तुम्ही at least non finite verbs हा चॅप्टर जिथे आपण चालू केलेला इन्फिनिटिव्ह आणि जिरंड्स ह्याचे सुद्धा जे काही पार्ट्स झालेले आहेत ते बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आत्ता लिंक लागेल. आणि त्याचबरोबर हा एक फक्त थोडा नवीन प्रकार आहे, हा जनरली आपण वापरत नाही, बोलण्यामध्ये फार येत नाही पार्टिसिपल म्हणून, तो आहे परफेक्ट पार्टिसिपल. आता इथे त्याचं एक स्वरूप दिलेलं आहे ते म्हणजे हॅव्हिंग बर्न्ट. एक गोष्ट ॲक्च्युली आत्तापर्यंत आपण डिस्कस केलेलीच आहे, मोडाल्सचे वगैरे जे आपण लेक्चर बघितले, मोडाल परफेक्टिव्ह वापरायचं असेल तर किंवा मग परफेक्टिव्ह infinitive, हे जे काही आत्तापर्यंत आपण बघितलं तिथे परफेक्ट म्हणजे कृती पूर्ण झालेली आहे असं सांगायचं असेल तर तिथे आपण हॅवचा वापर करतो. आणि हे परफेक्टिव्ह पार्टिसिपल जे आहे तिथे सुद्धा आपण हॅव्हिंग बर्न्ट अशा पद्धतीने वाक्यरचना करतो. या सगळ्यांचे जे काही अर्थ आहेत ते आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात. पहिले जे एक्झाम्पल आहे ते बघा, we found a candle burning. या ठिकाणी आम्हाला असं दिसलं की ती कॅन्डल म्हणजे ती मेणबत्ती जळत होती. मग या ठिकाणी ही कृती ॲक्च्युली चालू होती, बरोबर, कार्य घडत होतं आणि हे इथे क्रियापदासारखं वापरलेलं आहे, हे व्हर्ब आहे आणि जे I N G फॉर्ममध्ये वापरलंय म्हणून त्याला म्हणायचं प्रेझेंट पार्टिसिपल. त्यानंतर हे सेकंड एक्झाम्पल बघा, a burning candle was extinguished. जी जळणारी कॅन्डल होती ती विझवण्यात आली असं म्हणतोय. या वाक्यामध्ये आपण हे जे कॅन्डल नाऊन वापरलंय त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा हा शब्द आहे बर्निंग. ओके, आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, याच्या आधी आर्टिकल आलेला आहे त्यामुळे निश्चितच हे व्हर्ब म्हणून कार्य करणार नाही. ही ट्रिक आहे, याला ट्रिक्स म्हणतात. ॲक्च्युली इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, बर्निंग हे एक जरी व्ही फोर म्हणून वापरलं असेल तरीही हे या ठिकाणी व्हर्बचं कार्य करत नाहीये, कारण याच्या आधी आर्टिकल आलेलं आहे, जे इथे तुम्ही बघू शकता अ बर्निंग कॅन्डल. म्हणून हे जे नाऊन आहे याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे ॲडजेक्टिव्ह आणि हे प्रेझेंट पार्टिसिपल आपण ॲडजेक्टिव्ह सारखं वापरलेलं आहे.
दुसरं एक एक्झाम्पल बघा आता, a burnt paper was discovered. इथे सुद्धा सेम गोष्ट आहे. या ठिकाणी बर्न्ट हे आपण पास्ट पार्टिसिपल म्हणजेच व्ही थ्री वापरलेलं आहे, जळालेला कागद. या ठिकाणी ती क्रिया ऑलरेडी झालेली आहे, तो कागद कसा दिसतो ते सांगितलं आहे, म्हणून या ठिकाणी आपण पास्ट पार्टिसिपल वापरलं आणि इथे सुद्धा हे ॲडजेक्टिव्हचं काम करत आहे. म्हणजे जे व्ही थ्री फॉर्म्स आहेत आणि त्याचबरोबर जे व्ही फोर फॉर्म्स आहेत हे दोन्हीही ॲडजेक्टिव्हचं काम करताना आपल्याला दिसतात. ठीक आहे. आता इथे एक फोर्थ एक्झाम्पल दिलेलं आहे, शी रिटर्न डिसअपॉइंटेड. ती निराश होऊन परत आली असं आपण म्हणतोय आणि या ठिकाणी निराश होणे ही कृती आहे, हे व्हर्बसारखं या ठिकाणी वापरले, हे आहे पास्ट पार्टिसिपल. आणि having taken food she left for office, इथे परफेक्ट पार्टिसिपल दाखवलेला आहे. हा जो शब्द आहे परफेक्ट पार्टिसिपल हा आपल्यासाठी थोडा वेगळा आहे, आपण याबद्दल थोडं डिटेलमध्ये बघूयात. मी मगाशी सांगितलं तसं परफेक्ट हा शब्द आल्यामुळे ती कृती पूर्ण झालेली आहे असं आपल्याला सांगायचं आहे आणि आपण हे पार्टिसिपल वापरतोय. ते पार्टिसिपल वापरत असताना आपण हॅव्हिंग हा शब्द वापरतो सुरुवातीला आणि त्यानंतर व्ही थ्री फॉर्म वापरतो. ठीक आहे, हे स्ट्रक्चर आहे, समजून घ्या. आणि हे कशासाठी वापरतो तर ही कृती पूर्ण झाल्यानंतर मग दुसरी कृती घडते. ठीक आहे, एक कृती आधी घडणार, कोणती कृती आधी घडली ते सांगण्यासाठी आपण परफेक्ट पार्टिसिपलचा वापर करणार. हे झाल्यानंतर मग पुढे काय झालं हे आपण सांगतोय. त्यामुळे हे जे वाक्य असतात यांना आपण परफेक्ट पार्टिसिपलमध्ये वापरल्यासारखं दिसतं. हे तुम्हाला आता समजणं महत्त्वाचं आहे, कारण इथून पुढे जे काही रूल्स असणार आहेत ते तुम्हाला समजण्यासाठी या गोष्टीची बेसिक अंडरस्टँडिंग असावी लागेल. ठीक आहे, परफेक्ट पार्टिसिपल म्हणजे काय, एक कृती झाल्यानंतर मग त्याच्यानंतर दुसरी कृती घडते आणि जी पहिल्यांदा झालेली ॲक्शन आहे ती आपण परफेक्ट पार्टिसिपलमध्ये दाखवतो, कारण कृती आहे पूर्ण झालेली. Okay, having taken food she left for office या वाक्याचा अर्थ काय आहे मग, आधी तिने जेवण केलं आणि मग ती ऑफिसला गेली. पास्ट पार्टिसिपलच्या बाबतीत आता एक इथे खूप महत्त्वाचा नियम सांगितलेला आहे, ते म्हणजे हे जे पास्ट participles असतात ते आपण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वापरू शकतो प्रेझेंट पार्टिसिपलच्या ऐवजी. ओके, तुम्हाला जर ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे नक्की काय हे माहिती नसेल तर आपली एक खूप छान पी वाय क्यूची सिरीज आहे. यात आपण एम पी एस सीने आतापर्यंत विचारलेले जे काही पाच सहा वर्षांचे मागचे पेपर आहेत त्यातल्या व्हॉइसच्या सगळ्या क्वेश्चन्सचं एकदम डिटेलमध्ये बेसिकपासून एक्सप्लेनेशन केलेलं आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला तिथे काही हिंट्स पण सांगितले आहेत, म्हणजे उत्तर माहिती नसताना सुद्धा तुम्ही उत्तरापर्यंत कसं पोहोचू शकता ते सुद्धा आपण डिस्कस केलेलं आहे. त्यामुळे गेसवर्कसाठी सुद्धा, अप्रोच बिल्डिंगसाठी सुद्धा तुम्हाला ही सिरीज खूप युजफुल ठरेल. एकदा आपली व्हॉइसची सिरीज जी आहे पी वाय क्यूची ती नक्की बघा. त्याचबरोबर एस पी बक्षी यांच्या पुस्तकातला जो सेकंड चॅप्टर आहे व्हॉइसचा तो सुद्धा तुम्ही बघितला पाहिजे.
बेसिक ज्यांना ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे काय आणि पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय हेच माहिती नसेल तर त्यांनी सुरुवातीपासून सिक्वेन्सने सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. इथे आपण म्हणत आहोत की प्रेझेंट पार्टिसिपलच्या ऐवजी म्हणजे जे व्ही फोर असतं त्याच्या ऐवजी आपण पॅसिव्ह व्हॉइस करत असताना व्ही थ्री वापरतो. आणि ही मेन आपली हिंटच आहे की जिथे पॅसिव्ह व्हॉइस आहे तिथे वाक्यात आपण फक्त व्ही थ्रीचाच वापर करतो. इतर जे काही फॉर्म्स आहेत हे आपण योग्य हेल्पिंग व्हर्बचा वापर करून मग परत एकदा व्ही थ्रीमध्ये कन्वर्ट करत असतो. म्हणजे काही योग्य हेल्पिंग व्हर्ब असेल टेन्सनुसार ते आणि व्ही थ्री वापरणं हे आपलं मुळातच पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर आहे. ओके, हाच रूल इथे एका वाक्यात जे काही सांगितलेलं आहे ते आपण डिटेलमध्ये बघितलं. पुढे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट दिलेली आहे, it is also used to make perfect participles. Perfect participles म्हणजे जे हॅव्हिंग किंवा बीइंगनी सुरू होतात ते. ठीक आहे, हॅव्हिंग, बीइंग, कन्सिडरिंग म्हणजे I N G फॉर्मनी वाक्याची सुरुवात झालेली असते आणि तिथे ती कृती पूर्ण झाली आहे असं सुद्धा बोध होतो. त्या ठिकाणी आपण काय वापरत असतो, प्रेझेंट participles. आता हे जे पहिले दोन एक्झाम्पल्स आहेत हे मगाशीच आपण बघितले, म्हणजे अ बर्निंग कॅन्डल म्हणजे जी जळत होती ती, त्यानंतर अ बर्न्ट पेपर म्हणजे हे दोन्हीही आपण ॲडजेक्टिव्ह सारखे वापरलेत आणि याबद्दल मगाशी आपण डिस्कशन केलं. इथे आपण एक थोडासा रूल समजून घेऊयात. हॅव्हिंग बर्न्ट पेपर म्हणजे पेपर जाळल्यानंतर असं आपण म्हणतोय आणि हे जे सेंटेन्स आहे हे ॲक्च्युली ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे आणि त्यानंतर आपण हॅव्हिंग बीन बर्न्ट असा एक फॉर्म वापरलेला आहे जे आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. इथे लक्षात घ्या तुम्ही हॅव्हिंग नंतर तुम्ही बीनचा वापर करत आहे आणि मग व्ही थ्री वापरताय. मुळात मी मगाशी सुद्धा सांगितलं पॅसिव्ह व्हॉइसची आपली कंडिशन काय असते तर आपण व्हर्बचा थर्ड फॉर्म म्हणजेच पास्ट पार्टिसिपलच वापरायचं असतं आणि त्यासाठी योग्य हेल्पिंग वर्ब वापरावं लागतं म्हणून आपण इथे बीनचा वापर केला. ओके, हे खूप एकदमच बेसिक आहे. या सगळ्या बेसिक गोष्टींची तुम्हाला माहिती असायला पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला पुढचे जे रूल्स आहेत ते व्यवस्थित समजू शकत नाहीत. ठीक आहे, मग आपण जर व्हर्ब म्हणून वापरलं असेल तर ते असणार आहे परफेक्ट पार्टिसिपल. ठीक आहे, म्हणजे व्हर्ब म्हणून वापरलं तर ते काय असेल, परफेक्ट पार्टिसिपल. आणि जर आपण ते ॲडजेक्टिव्ह सारखं वापरलं तर ते व्ही थ्री फॉर्ममध्ये सुद्धा असू शकतं, व्ही फोर फॉर्ममध्ये सुद्धा असू शकतं. आता आपण रूल्स बघायला सुरुवात करूयात. आज आपण पहिला रूल डिस्कस करूयात. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे पार्टिसिपल क्लॉज किंवा मग ॲब्सोल्यूट फ्रेज. आता ह्या ॲब्सोल्यूट फ्रेजलाच ॲक्च्युली नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट सुद्धा म्हणतात. हे तिन्ही शब्द आपल्यासाठी खूप नवीन आहेत आणि म्हणूनच आपण हे सगळे जे शब्द दिलेले आहेत यांना काय म्हणतात हे थोडक्यात समजून घेऊयात. ठीक आहे, पार्टिसिपल क्लॉज काय आहे? आता इथे तुम्हाला क्लॉज शब्द माहिती आहे काय असतो. एक वाक्य असतो ज्याला स्वतःचा सब्जेक्ट आणि प्रेडिकेट असतो, ते आपण एक क्लॉज सारखं वापरू शकतो. म्हणजेच काय, तुम्हाला सब्जेक्ट पण पाहिजे वाक्यामध्ये आणि प्रेडिकेट म्हणजे काय, सब्जेक्टचा जो काही पुढे विस्तार दिलेला असतो त्याला म्हणायचं प्रेडिकेट. क्लॉज हा टॉपिक जो आहे हा खूप महत्त्वाचा आहे या लेक्चरमध्ये आपल्याला जे काही पॉईंट सांगितलेले आहेत ते समजण्यासाठी. म्हणून क्लॉज टॉपिक जो आपण घेतलेला आहे त्यातले सगळे पार्ट्स तुम्ही या लेक्चरनंतर लगेचच बघून घ्या, ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत.
आता पार्टिसिपल वापरून जो क्लॉज बनवलेला आहे तो असणार आहे पार्टिसिपल क्लॉज. इथे एक मी तुम्हाला ट्रिक सांगते, ती म्हणजे इथे आपण कंजंक्शन्सचा वापर केलेला नसतो. ठीक आहे, इथे जे आपण क्लॉज वापरणार आहे हे संपूर्ण वाक्याबद्दल आपल्याला माहिती सांगतात. ओके, जे काही आपलं प्रधान वाक्य असतं त्याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतात हे क्लॉजेस. मात्र इथे कंजंक्शन्स आपण वापरत नाही आणि तिथे मात्र participles वापर केलेला असतो, म्हणून त्याला म्हणायचं पार्टिसिपल क्लॉज. ओके, इथे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, a participle is used as participle clause. जे पार्टिसिपल आहे ते एका क्लॉज सारखं वापरलं जातं. जे काही वाक्यातलं फायनाईट वर्ब आहे त्याच्या जागी सुद्धा वापरतात, म्हणजे ते वाक्याचा अधिक आपल्याला माहिती देण्यासाठी, विस्तार करण्यासाठी उपयोगी पडतात. ॲब्सोल्यूट फ्रेज किंवा मग नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट म्हणजे काय, की हे एक असं पार्टिसिपल असेल ज्याच्या आधी आपल्याला नाऊन किंवा प्रोनाऊन बघायला मिळेल. ही गोष्ट समजण्यासाठी आपण आधी सुरुवातीला जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत ते बघूयात, मग पुन्हा हा पॉईंट डिस्कस करूयात. पहिलं सेंटेन्स बघा, walking in the garden I came across an old friend. मी जेव्हा गार्डनमध्ये चालत होतो त्यावेळेस मला माझा जुना मित्र दिसला. या ठिकाणी आपलं फायनाईट वर्ब काय आहे, वॉकिंग इन the garden. चालण्याची जी कृती आहे ती इथे क्रिया दाखवणारी आहे, ॲक्शन वर्ब आहे ते. मग या ठिकाणी आपण ही phrase walking in the garden वापरलेली जी आहे ती इथे पार्टिसिपल क्लॉज सारखं काम करत आहे आणि या ठिकाणी हे वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं आहे. जे प्रेझेंट participles आपण वापरलेले आहे म्हणजे व्ही फोर फॉर्म जो आपण हा वापरलेला आहे यांनी वाक्याची सुरुवात करून आपण हा क्लॉज बनवलेला आहे. Next example, surprised at the news. आता न्यूजमुळे मी सरप्राईज झालो, मी कुणाला सरप्राईज केलं नाही, मी स्वतः सरप्राईज झालो. मग या ठिकाणी जेव्हा आपण पॅसिव्हली आपल्यावरती एखादी ॲक्शन घडते, म्हणजे थोडक्यात समजून घ्या, ही जी सरप्राईज होण्याची ॲक्शन आहे ही मी केलेली नाहीये, मी सरप्राईज झालेलो आहे म्हणजे काहीतरी एक्सटर्नल फॅक्टरमुळे ती गोष्ट माझ्यावर घडली, म्हणून हा आहे पॅसिव्ह व्हॉइस. आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं तर हे जे व्ही थ्री फॉर्म आहे हे आपण एखाद्या क्लॉज सारखं वापरलं आहे. हे झाल्यामुळे मी एअरपोर्टकडे धावत गेलो, म्हणजे आपण एअरपोर्टकडे का धावत गेलो याबद्दल आपल्याला जे काही एक्सप्लेनेशन मिळत आहे या क्लॉजमुळे, इथे आपण हा वापरलेला आहे पार्टिसिपल क्लॉज. थोडक्यात हे एक फायनाईट वर्बच्या जागी वापरलेले क्लॉजेस असणार आहेत जे आपल्याला व्ही फोर किंवा व्ही थ्री वापरून बनवलेले दिसते. वाक्याच्या सुरुवातीलाच शक्यतो हे participles असणार आहेत, ही आणखीन एक हिंट आपल्याला मिळते. आता हे नेक्स्ट एक्झाम्पल बघा, having taken food I left for office. मग अशी आपण जे सेंटेन्स बघितलं सेम तशाच पद्धतीचं आहे, म्हणजे आधी ही कृती घडली, हॅव्हिंग टेकन फूड, या ठिकाणी आपण काय वापरलेलं आहे, परफेक्ट पार्टिसिपल. आणि हे सुद्धा वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं आहे, कारण ही जी जेवण करण्याची क्रिया आहे ही स्वतः या कर्त्याकडून परफॉर्म केली गेली.
त्यानंतर एक एक्झाम्पल बघा तुम्ही आता, having been arrested the thief was taken to prison. या ठिकाणी परफेक्ट पार्टिसिपलच आपण वापरले, पण ते वापरलेलं आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, कारण या ठिकाणी बीन हा शब्द वापरल्यानंतर मग आपण काय वापरलेलं आहे, व्ही थ्री. आजच्या लेक्चरच्या एकदम सुरुवातीला आपण याबद्दल डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. तुम्ही जर तो पार्ट स्किप केला असेल तर परत एकदा समजून घ्या आपण तिथे काय सांगितलेलं. हॅव्हिंग हा शब्द वापरल्यानंतर बीन हे एक हेल्पिंग वर्ब वापरतोय आणि मग आपण व्हर्बचा थर्ड फॉर्म जे की पार्टिसिपल आहे ते वापरणार. आणि ही जी कृती आहे या ठिकाणी थीफला अरेस्ट करण्याची, थीफ स्वतःहून अरेस्ट झालेला नाहीये, थीफला म्हणजे चोराला अटक केली गेली अशा पद्धतीचं हे वाक्य, म्हणून हे आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. मग हे जे परफेक्ट participles असतात हे आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा दिसतात, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा दिसतात. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट किंवा मग ॲब्सोल्यूट फ्रेजचा. हॅव्हिंग रायझन हे काय आहे, परफेक्ट participle, बरोबर. आतापर्यंत आपण जे काही चार एक्झाम्पल्स बघितले त्यात तुम्हाला कळलं की परफेक्ट participle म्हणजे काय, having plus V three, active व्हॉइसमधली रचना असणार आहे ही, बरोबर. हे आहे परफेक्ट participle. मग याच्या आधी काय आलेलं आहे बघा, नाऊन, सन, the सन हे आपण एखाद्या वस्तूला दिलेलं नाव आहे, त्यामुळे या ठिकाणी नाऊनचं ॲडिशन झालेलं आहे याच्या आधी, या परफेक्ट पार्टिसिपलच्या आधी, म्हणून हे काय आहे ॲब्सोल्यूट फ्रेज किंवा मग तुम्ही ह्याला नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट म्हणू शकता. मग हे काय आहे नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट, ठीक आहे. आता हा जो सेकंड रूल आहे तो आपण उद्याच्या लेक्चरमध्ये डिस्कस करूयात, थोडासा लेंदी आहे, एका वेळेस आपण सगळे पॉईंट्स बघूयात. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, परफेक्ट participle काय असतात, आणि हे आपण आज शिकलेलो आहोत. या पुस्तकात जे सांगितलं ते तर बघितलंच, त्याशिवाय खूप एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. आज जितकं शिकायला मिळालं त्याच्या दुप्पट उद्या तुम्हाला शिकायला मिळणार आहे, कारण क्लॉजेस हा टॉपिक आपण बघितल्यानंतर त्याला आपण पार्टिसिपल क्लॉजमध्ये कशा पद्धतीने बनवू शकतो हे तुम्हाला उद्या बघायचं आहे. त्यामुळे एकदा क्लॉजचे जे लेक्चर आहे त्यातल्या त्यात ॲडव्हर्ब क्लॉजेसचे जे लेक्चर आहे ते तर एकदा नक्कीच बघा तुम्ही, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे ते लेक्चर बघितलं तर तुम्हाला उद्याच्या सगळ्या गोष्टी समजायला सोप्या जातील. अशाच पद्धतीने इंग्लिशचं सगळं मटेरियल एका ठिकाणी अवेलेबल करून देत आहोत आपण, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत देखील जास्तीत जास्त शेअर करा. उद्याच्या लेक्चरच्या आधी तुम्हाला बेसिक ॲडव्हर्ब क्लॉजेसचे जे काही टाईप्स आहेत ते समजणं महत्त्वाचं आहे, त्याचा एकदा अभ्यास करून ठेवा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.